नाथपंथातील शाबरी विद्या. नाथपंथाची ओळख शाबरी विद्येच्या माहितीशिवाय अपुरीच राहील. नाथपंथाचे नुसते नाव काढले तरी शाबरी विद्येची आठवण होते. किंबहुना काही लोक या शाबरी विद्येमुळेच नाथपंथाकडे आकर्षित होतात. <clears throat> खरे तर नाथांनी त्यांच्या काळात जीव ब्रह्म सेवेसाठी या विद्येचा उपयोग केला. परंतु आज मात्र ही विद्या बऱ्याच प्रमाणात लुप्त झाल्याचं दिसते. फक्त काही हातावर मोजण्या इतक्या नाथपंथीय योग्यांजवळ ती टिकून आहे. गुरु गोरक्षनाथांनी या विद्येचा उपयोग सर्वसामान्यांची दुःखे दूर करण्यासाठीच केला. परंतु ही विद्या म्हणजेच सर्वस्व नव्हे किंवा ते नाथयोग्यांचे अंतिम साध्यही नव्हे, असे त्यांनी निक्षून सांगितले आहे. ही मंत्रविद्या म्हणजे क्षुद्र सिद्धी आहे असे ते म्हणतात. जीव शिव ऐक्य हेच या पंथाचे अंतिम उद्दिष्ट आहे.